शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज 2024 मधील महत्त्वाच्या असणाऱ्या 5 योजनाबाबत माहिती पाहणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी DIPAK MALODE आणि आज आपण पाहत आहोत वर्ष 2024 मधील पीक विमा योजना, अतिवृष्टी नुकसान भरपाई 2023 बद्दल माहिती, त्यानंतर सोलार पंप योजना, सध्या होत असलेल्या शेतकऱ्यांच्या अनुदानाच्या सेतू सुविधा केंद्रामधील KYC प्रक्रियाबाबत माहिती, तसेच खते व बियाणे अर्ज योजना याबद्दल सविस्तर व स्पष्टपणे माहिती घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. चला तर शेतकरी मित्रांनो, सुरू करूया. मित्रांनो, आपण पाहतोय राज्यातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे, वितरण प्रक्रिया देखील सुरू करण्यात आलेली आहे आणि बऱ्याच जिल्ह्यात पीक विमा मंजूर असून वितरण प्रक्रिया केली जात नाही. मित्रांनो, खरीप प्रक्रिया पार पाडल्या जात आहे आणि ज्या पद्धतीने शासन स्तरावरून या प्रक्रिया पार पाडल्या जातात त्यानुसार पीक विमा शेतकरी यांना वितरित केला जात असतो. मित्रांनो, आपण जर अकोला जिल्ह्याच्या पीक विमा संदर्भात बघितलं तर या जिल्ह्यामध्ये 2 अधिसूचना काढण्यात आल्या होत्या पीक विमा संदर्भाबाबत. पहिल्या अधिसूचनेत काही मंडळे तर दुसऱ्या अधिसूचनेमध्ये काही मंडळे अधिसूचनेच्या माध्यमातून घेण्यात आली होती. त्याचप्रमाणे या जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांनी पिकाच्या नुकसानीच्या तक्रारी विमा कंपनीकडे केल्या होत्या. असं असलं तरी या ठिकाणी अग्रिम पीक विमा वितरित झाला नाही आणि आता देखील पीक विमा कापणीच्या अंतिम अहवाल सादर असून या ठिकाणी पीक विमा वितरणास विलंब केला जात आहे. मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील पीक विमा वितरणाच्या बाबतीमध्ये कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे की जवळपास 50,000 शेतकऱ्यांना 50 कोटी रुपयाचा पीक विमा वाटप केला जाईल अशा स्वरूपाची माहिती सांगण्यात आलेली आहे. आणि 10 मे 2024 पासून अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अखेर त्यांची अग्रिम पीक विमा वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या पीक विमा वाटपासंदर्भात जर आपण बघितलं तर खरीप हंगाम 2023 मधील पीक विमा शेतकरी यांना मिळावा यासाठी तहसील कार्यालयाकडे तशाच स्वरूपाची मागणी करण्यात आली होती. आणि मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा पीक विमा लवकरच मिळेल असे तहसील कार्यालय व तालुकास्तरीय पीक विमा समितीच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. आणि याच अनुषंगाने 13 मे किंवा 14 मे नंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा खरीप हंगाम 2023चा पीक विमा वितरित करण्याची शक्यता आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याचे जर आपण बघितलं तर सांगोला तालुक्यातील काही मंडळे पीक विम्यासाठी पात्र करण्यात आली होती. या ठिकाणी वितरण सुरू करून पुन्हा वितरण थांबवण्यात आले होते. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील 5 तालुके आणि जालना जिल्ह्यातील 5 तालुके हे गंभीर ते मध्यम स्वरूपाचा दुष्काळ म्हणून शासनाकडून जाहीर करण्यात आलेले आहे. या दोन्ही जिल्ह्यांना पीक विमा मोठ्या स्वरूपात वितरित केला जाऊ शकतो अशा प्रकारची शक्यता असणार आहे. यामध्ये आता मे महिन्यामध्ये जालना जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकरी यांना आपल्या पिकाच्या तक्रारी पीक विमा कंपन्याकडे केल्या आहेत अशा शेतकऱ्यांचा क्लेम मंजूर झालेला विमा वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि संपूर्ण जालन्याचा पीक विमा वितरणाचा विषय तेव्हाच मार्गी लागणार आहे ज्यावेळेस पीक कापणीचा अंतिम अहवाल शासन दरबारी सादर करण्यात येईल. मित्रांनो, लातूर जिल्ह्याचे जर आपण बघितले तर आपल्या लक्षात येईल की 28 महसूल मंडळे अग्रिम पीक वितरणासाठी बाकी होते. त्यांचा उर्वरित 75% व अग्रिम 25% असा 100% पीक विमा वितरित होणार आहे. 28 महसूल मंडळांचा विमा वितरित होण्याची प्रक्रिया सुरू देखील करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे लातूर जिल्ह्यातील शेतकरी जे अगोदर 32 महसूल मंडळामधील शेतकरी आहेत अशा 32 मंडळातील शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा वाटप यापूर्वीच करण्यात आलेला आहे आणि आता त्यांचा जो काही 75% उर्वरित विमा आहे तो आता सध्या वाटपाचा बाकी आहे, तर तो देखील लवकरच वाटप होईल अशा प्रकारची शक्यता असणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील खरीप हंगाम 2023च्या पीक विमा विषयाकडे जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल शिरूर, बारामती, इंदापूर या ठिकाणी विमा वितरणाची प्रक्रिया सध्या सुरू करण्यात आली आहे. येथील शेतकरी यांच्या बँक खात्यामध्ये त्यांचा विमा वितरित करण्यात येत आहे. तसेच नंदुरबार, धुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना थोड्याफार प्रमाणामध्ये त्यांचा विमा वितरित करण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्याचा संपूर्ण विमा बाकी आहे. त्याचप्रमाणे धाराशिव जिल्ह्यामध्ये जवळपास 2020, 21, 22, 23 या तिन्ही चारही वर्षाचा विमा वितरण प्रक्रिया बाकी आहे. परंतु धाराशिव जिल्ह्यामध्ये जे काही लोकप्रतिनिधी असेल किंवा तिथले शेतकरी असेल या ठिकाणी विमा कंपनीकडे वेळोवेळी पाठपुरावा केला जातो. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण जर पीक विम्याचा विषय पाहिला तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा हा मिळणारच आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, आपण आता पीक विमा विषयाबाबत माहिती घेतलेली आहे. त्यानंतर आपण नोव्हेंबर व डिसेंबर 2023च्या अतिवृष्टी अनुदानाबाबत थोडक्यात या ठिकाणी पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून नोव्हेंबर व डिसेंबर 2023च्या अतिवृष्टी अनुदानासाठी मंजुरी यापूर्वीच देण्यात आलेली आहे. 31 जानेवारी 2024ला एक शासन निर्णय निर्गमित करून जवळपास 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळावी याकरता एक शासन निर्णय निर्गमित झाला होता. यामध्ये जवळपास समाविष्ट जिल्हे आपण हे बघू शकता. 26 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या जिल्ह्यातील शेतकरी नोव्हेंबर व डिसेंबर 2023च्या अतिवृष्टी अनुदानासाठी पात्र आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या अनुदानाच्या KYC मागील एका महिन्यापासून सुरू आहे, परंतु वेळोवेळी साईटच्या अडचणीमुळे बरेच शेतकरी अजून देखील 2023च्या या अतिवृष्टी अनुदानापासून वंचित आहे. शेतकरी मित्रांनो, 2023च्या अतिवृष्टी अनुदानाच्या यादीमध्ये जर आपला जिल्हा समाविष्ट असेल तर हे अनुदान मिळविण्यासाठी आपल्याला KYC प्रक्रिया पूर्ण करावी लागते आणि या KYC प्रक्रियाबाबत आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर 2023चे अतिवृष्टी अनुदान मिळविण्यासाठी सर्वात प्रथम शेतकरी यांना तहसील कार्यालय किंवा तलाठी कार्यालयामध्ये जावे लागणार आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या 2023 या वर्षाच्या अतिवृष्टी अनुदानाच्या याद्या तयार करण्यात आलेल्या आहे. या ठिकाणी शेतकऱ्याला आपला VK number म्हणजेच विशिष्ट क्रमांक घ्यायचा आहे. विशिष्ट क्रमांक तुम्हाला घेतल्यानंतर आपले सरकार सेवा केंद्र म्हणजे सेतू सुविधा केंद्रामध्ये जायचं आहे. या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता शेतकऱ्यांची अशा पद्धतीने KYC प्रक्रिया पूर्ण केली जाते. या ठिकाणी तुमचा विशिष्ट क्रमांक टाकल्यानंतर शेतकऱ्याचं नाव, त्याच्या शेतीचा गट नंबर, त्याला मिळणारी अनुदानाची रक्कम या ठिकाणी दिसते. या ठिकाणी शेतकऱ्यांनी KYCची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर त्याला अशा पद्धतीची एक पावती मिळते आणि अतिवृष्टी अनुदान नोव्हेंबर डिसेंबर 2023ची KYC प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये त्याचे अनुदानाची रक्कम 8 ते 10 दिवसामध्ये वितरित केल्या जाते. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर व डिसेंबर 2023च्या अतिवृष्टी अनुदानापासून अजून देखील आपण वंचित असाल किंवा आपल्याला या अनुदानाबद्दल माहिती नसेल तर याबाबतचे वेळोवेळी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती प्रसारित केलेले आहे. यामध्ये आपण व्हिडिओ पाहून देखील KYCची प्रक्रिया पूर्ण करू शकता. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, राज्यातील सोलार पंप योजनेबद्दलही आपण आज थोडक्यात पाहणार आहोत. मित्रांनो, राज्यामध्ये महावितरण अंतर्गत 2 लाख सोलार पंप शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी खास करून योजना राबविल्या जात आहे. यामध्ये पूर्वी ज्या शेतकऱ्यांनी महाऊर्जेच्या अंतर्गत अर्ज केलेले आहेत असे शेतकरीही या योजनेसाठी पात्र करण्यात येत आहेत, त्यांनाही या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात येत आहे. आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना आपण पाहिलं असेल की राज्यातील अनेक शेतकऱ्यांना सेल्फ सर्वेचे ऑप्शन आलेले आहेत. ज्यांचे सेल्फ सर्वे पूर्ण झालेले आहेत त्यांना पेमेंटचे ऑप्शन उपलब्ध करून देण्यात आलेले आहे व ज्यांचे पेमेंट झालेले आहे त्यांनी वेंडर सिलेक्शन करून आता पुढील त्यांची सोलार पंप मिळवण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर अशा पद्धतीने सध्या ही सर्व योजना राज्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना पात्र करण्यात येत आहे त्यांना मेसेज देऊन त्यांचे सेल्फ सर्वे सगळ्या गोष्टी या ठिकाणी होत आहे. परंतु असं होत असताना बऱ्याच साऱ्या शेतकरी मित्रांचे सेल्फ सर्वे झाल्यानंतर पेमेंट करते वेळेस बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत.
यामध्ये शेतकरी ज्यावेळेस पेमेंट प्रोसेस करताय त्यामध्ये बरेच सारे शेतकरी डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड या किंवा इंटरनेट बँकिंगच्या माध्यमातून आपलं पेमेंट प्रोसेस करतात. परंतु डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड या सर्व गोष्टी तुम्ही ज्यावेळेस त्या ऑनलाईन पद्धतीने पेमेंटच्या वेळेस करतात, सर्व माहिती फिलअप करतात, त्यावेळेस यासाठी वेळ खूप जातो आणि पेमेंटसाठी तुमच्याकडे जास्त वेळ नसतो. त्यामुळे तुम्ही भीम ॲप किंवा फोनपेना अतिशय लवकर वेळेमध्ये पेमेंट जर केलं तर शक्यतो पेमेंटला अडचण येत नाही. आणि पेमेंटच्या प्रोसेस ज्यावेळेस तुम्ही करता त्यामध्ये जर पेमेंट करत असताना तुम्ही अटकले किंवा फोनपेनं पेमेंट करताय आणि तुमच्या बँकेमध्ये बॅलन्स पेमेंटसाठी नाही, अशा वेळेस जर तुमचं पेमेंट फेल होत असेल किंवा कुठलीही समस्या पेमेंट करते वेळेस तुम्हाला येत असेल तर पुन्हा तुम्हाला 24 तासासाठी पेमेंट करता येत नाही. 24 तासासाठी ती प्रोसेस तिथंच थांबून जाते. तर पेमेंट प्रोसेस करत असताना शेतकरी मित्रांनी एक महत्त्वाचा विषय लक्षात घ्यावा. ज्यावेळेस तुम्ही पेमेंट प्रोसेस करताय त्यावेळेस फोनपे किंवा भीम ॲपच्या माध्यमातून पेमेंट करा आणि तेवढी खात्यामध्ये रक्कम पेमेंटपुरती ठेवा. पेमेंट करत असताना UPI ID चुकीने टाकू नका, चुकीचं टाकू नका, व्यवस्थित UPI ID टाका व आपली पेमेंटची प्रोसेस सरळ सोप्या पद्धतीने करा. दुसरा एक विषय महत्त्वाचा असा आहे की सेल्फ सर्वे ज्यावेळेस तुम्ही करताय, सेल्फ सर्वे करत असताना तुमच्या मोबाईलचे लोकेशन ऑन ठेवा. लोकेशन आहे त्यामध्ये जाऊन तुम्हाला 3 प्रकारचे फोटो घ्यावे लागतात, ज्यामध्ये लाभार्थ्याचा एक फोटो असतो, त्यानंतर तुमच्या शेताचा एक फोटो असतो व तुमचं जे काही जलसिंचनाचं साधन आहे ज्यामध्ये बोरवेल असेल किंवा तुमची विहीर असेल तर याचा एक फोटो तुम्हाला घ्यावा लागतो. आणि हे 3 फोटो घेतल्यानंतर यामध्ये काही माहिती तुम्हाला होय नाही मध्ये द्यावी लागते. अशा प्रकारे तुम्ही सेल्फ सर्वे करू शकता. सेल्फ सर्वे करत असताना चुकीच्या लोकेशनला फोटो घेऊ नका, कारण काय होतं नंतर ज्यावेळेस तुम्ही या योजनेसाठी तुमचा अर्ज नाकारला जातो त्यावेळेस जर तुम्ही काही चुका केल्या असेल तर अशा वेळेस तुमचा अर्ज मंजूर होत नाही. त्यामुळे पेमेंट प्रोसेस असेल, सेल्फ सर्वे असेल, या सर्व गोष्टी करताना अतिशय व्यवस्थितपणे करा, काळजीने करा, जेणेकरून तुम्हाला सोलार पंप योजनेचा लाभ मिळेल. त्याचप्रकारे शेतकरी मित्रांनो, वेंडर सिलेक्शन करत असताना देखील काळजी घ्या, कुठल्या कंपनीचा पंप तुम्हाला घ्यायचा आहे त्याविषयी सविस्तर माहिती पहा, नंतरच वेंडर सिलेक्शन करा. सुरुवातीला तुमचा सेल्फ सर्वे होणार आहे. सेल्फ सर्वे झाल्यानंतर तुमचं पेमेंट प्रोसेस होईल. पेमेंट प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला वेंडर सिलेक्शन करून या योजनेसाठी पात्र करण्यात येते. तर अशा प्रकारे राज्यामध्ये सध्या जे काही महाऊर्जेच्या अंतर्गत ही योजना पूर्वी चालत होती ती आता महावितरणच्या अंतर्गत चालते आणि या सर्व जे काही लाभार्थी आहेत ज्यांना या योजनेसाठी पात्र करण्यात येत आहे त्यांना आता मेसेज देऊन त्यांची सेल्फ सर्वेची पेमेंटची प्रोसेस पूर्ण करण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, 2024 या वर्षामध्ये खरीप हंगामासाठी जर तुम्हाला शेतीसाठी बियाणे खरेदी करायची असेल, बियाण्यासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज प्रक्रिया करू शकता. महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज प्रक्रिया करण्यासाठी शेतकऱ्याला सर्वात प्रथम या वेबसाईटवरती यायचं आहे.
वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकून OTP घेऊन डायरेक्टली या महाडीबीटी फार्मर स्कीमच्या पोर्टलवरती तुम्ही लॉग इन होऊ शकता. लॉग इन किंवा तुम्ही या ठिकाणी जर तुमचा आधार नंबर मोबाईल नंबरला लिंक नसेल तर तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करावी लागते. एकदा तुमची नोंदणी झाली की तुम्ही तुमचा युजर नेम व पासवर्ड टाकून या महाडीबीटी पोर्टलवरती लॉग इन होऊ शकता. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला 100% आपली प्रोफाईल पूर्ण भरावी लागते, ज्यामध्ये शेतकऱ्याचं पूर्ण नाव, त्याच्या बँकेची डिटेल, त्याच्या पत्त्याची डिटेल, शेतामध्ये खरीप हंगामात रब्बी हंगामात कोणकोणती पिके घेतात, अशा प्रकारची सर्वसाधारण माहिती पूर्ण करून आपल्या प्रोफाईलची 100% या ठिकाणी आपली प्रोफाईल पूर्ण करावी लागते. 100% प्रोफाईल शेतकऱ्यांनी पूर्ण केल्यानंतर या ठिकाणी बाबीमध्ये जाऊन आपल्याला बियाणेसाठी अर्ज करावा लागतो. या ठिकाणाहून तुम्ही अर्ज प्रक्रिया पूर्ण करू शकता. अर्ज प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर शेतकऱ्याला बियाणेसाठी अनुदान मिळत असतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही 2024च्या खरीप हंगामासाठी आपल्या शेतीसाठी बियाणे देखील खरेदी करू शकता, बियाण्यासाठी अर्ज देखील करू शकता. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, अनेक ठिकाणी सोशल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून, ज्यामध्ये यूट्यूब असेल, फेसबुक असेल किंवा तुम्ही गुगल न्यूजवरती बघत असाल की खताच्या किमती वाढलेल्या आहे असं सांगण्यात येत आहे. परंतु सध्या स्थितीमध्ये कुठल्याही प्रकारच्या खताच्या किमतीमध्ये वाढ झालेली नाही. याविषयीचा सविस्तर व स्पष्ट व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये 2024 मधील जे काही महत्त्वाच्या 5 योजना आहे, ज्यामध्ये पीक विमा असेल, अतिवृष्टी अनुदान असेल, शेतकऱ्याची KYC प्रक्रिया असेल, खतं व बियाणे वाटपाच्या संदर्भात अर्ज प्रक्रिया असेल, याबाबत थोडक्यात माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. शेतकऱ्यांना आपल्याला माहीतच असेल की नवनवीन उपयुक्त व्हिडिओ व शासनाच्या योजनाबाबत व्हिडिओ आपण नेहमी या चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.